प्रेम पूर्वा देवाची सर्वांगी सुंदर ओढी खंडे गळते मा गळा शोभे मा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो मोरा, रंजनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे जोडना, संकटी पावावे निर्वाणी रक्षा हे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. धूपदीप झाला आता कापूर आरती, आता कापूर आरती. रत्नजडित सिंहासनी बैसली मूर्ती. कर्पूरा समनिर्मळ माझे मानस राहू दे, देवा मानस राहू दे. कर्पूरा समभाव भक्तीचा सुगंध वाहू दे. ध्यान कळे ना ज्ञान कळे ना कळे ना काही, देवा कळे ना काही. शब्दरूपी गुंफुनी मला वाट मी पाही. नेत्री ध्यान मुखे नाम हृदय तो मूर्ती, देवा हृदय तो मूर्ती. भावभक्तीने केले देवा कापूर आरती. धूपदीप झाला आता कापूर आरती, आता कापूर आरती. रत्न जडित सिंहासनी बैसली मूर्ती. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला प्रितायकाय कपालमाला शशिशेखराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. लोटांगण वंद्य चरण डोळ्यान पायन रूप तुझे प्रेमे अनंगेन आनंद पूजन भावे वाळेन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामं नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती गजानन महाराज की जय.